Geo Marathi, ते धडक ते धडक.
तूफानों को चीर के मंजिलों को छीन ले, आशाएं खिले दिल की, उम्मीदें हंसे दिल की, अब मुश्किल नहीं कुछ भी, नहीं कुछ भी.
मान देशाचा स्वाभिमान, आमचे स्नेही आयकर आयुक्त माननीय सचिनजी मोटे साहेब यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय कैलास शेठ कटरे, माननीय दीपक शेठ कटरे तसेच साई उद्योग समूह विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
हिम्मत से जो कोई चले, धरती हिले कदमों तले. तू चल यूं ही अब सुबह शाम, रुकना झुकना नहीं तेरा काम. तू चल यूं ही अब सुबह शाम, रुकना झुकना नहीं तेरा काम. पाएगा जो लक्ष्य है तेरा, लक्ष्य तो हर हाल में पाना है.
आमचे मोठे बंधू, मान देशाचा मानबिंदू, मुंबई आयकर आयुक्त माननीय डॉक्टर सचिनजी मोटे साहेब I R S यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय लखन आप्पा ठोंबरे मित्रपरिवार, एस एस फायनान्स विटा, माननीय हनुमंत भाऊ मोटे, माननीय सुहास भैया शिरतोडे, माननीय राज भैया लोखंडे आणि माननीय नितीन कांबळे उर्फ एन डी. विट्यात जर्सी गायीच्या खोंडांची बेकायदेशीर वाहतूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. कत्तल करण्यासाठी ही वाहतूक होत असल्याच्या कारणावरून एकावर गुन्हा दाखल झालाय. पिकअप गाडीतून जर्सी गायींची बेकायदेशीर वाहतूक केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. विटा परिसरात जर्सी गायीच्या खोंडांची वाहतूक केल्याप्रकरणी विट्यातील विवेक विठ्ठल कांबळे, वय एकोणचाळीस वर्षे, राहणार फुलेनगर याच्यावर विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत विटा पोलिसांनी दिलेली माहिती अशी की काल मंगळवार एकोणतीस एप्रिल रोजी कराड रस्त्यावर पिकअप गाडी चालक विवेक विठ्ठल कांबळे हा पिकअपमध्ये एक तांबूस रंगाचे आणि दोन काळ्या पांढऱ्या रंगाचे जर्सी गायीचे खोंड घेऊन जात असताना पोलिसांना आढळून आला. यावेळी पोलिसांनी चौकशी केली असता सदर खोंड चारा, पाणी तसेच प्राथमिक उपचार न ठेवता तसेच सदर जनावरे निरोगी असल्याबाबत वैद्यकीय प्रमाणपत्र आणि जनावरे वाहतुकीचा परवाना न घेता सदरील जनावरे कत्तल करण्याच्या उद्देशाने बेकायदेशीररित्या वाहतूक होत असल्याच्या कारणावरून विटा पोलिसांनी विवेक कांबळे याच्यावर गुन्हा दाखल केला आहे.
नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.